Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
करावा.
अवघा हल्लकल्लोळ करावा.
अवघा हलकल्लोळ करावा.
मुलूख बडवावा की बुडवावा.
मुलूख बडवावा की.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची आज पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला न चुकता आम्ही दरवर्षी यांना आपण येत असतो. ही मुलं आपल्याला बोलवतात आणि आपण या ठिकाणी हजर असतो सर्व न चुकता. 1791चा उमाजी नाईक यांचा जन्म आणि 1832 पर्यंत त्यांनी तो संपूर्ण शेवटपर्यंत महासंग्राम केला. आयुष्य किती वर्षाचं? 32 आणि 9, 41 वर्षाचं अवघं आयुष्य. आणि 41 वर्षामध्ये त्यांनी ब्रिटिशांच्या मनामध्ये खरं तर भीती आणि भूकंप तयार करणारं व्यक्तिमत्व होत आहे. ब्रिटिश तोपर्यंत भल्या भल्यांना घाबरत नव्हते. ब्रिटिशांचा अहंकार, त्यांची शस्त्रनीती, पारंगत शस्त्रनीती ब्रिटिशांची, त्यांनी संपूर्ण हिंदुस्थानाला गुडघे टेकायला भाग पाडलं होतं. आणि मुजोरगिरीमध्ये असलेलं ब्रिटिश सरकार, त्या सरकारला सडेतोड उत्तर, पारंगत शस्त्रनीतीचं उत्तर आणि अतिशय धाडसी होते. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक अतिशय धाडसी होते. संभाजी महाराजांनंतर जर इतिहासाची पानं जर आपण चालली तर 12 हत्तीचं बळ फक्त एकाच माणसामध्ये होतं, त्याचं नाव होतं उमाजी नाईक. हे मला आपल्या सर्वांना सांगावं लागेल. हे आपण इतिहासाची पानं वाचल्यानंतर आपल्याला कळतील की उमाजी नाईक कोण होते, काय होते. म्हणजे धाडस हा शब्दाला जर समोर ठेवायचा असेल संभाजी महाराजांनंतर तर उमाजी नाईकांना आपण समोर ठेवावं लागेल. अतिशय तत्वनिष्ठ होते. भारत मातेच्या बद्दल त्यांची ती आस्था, त्याचा प्रेम, त्याचा जिव्हाळा आणि त्यांचा पराक्रम जर पाहिला तर उमाजी नाईकांनी आपल्या आयुष्याची सशस्त्र अशा पद्धतीची क्रांती त्या भारताच्या उंचीवर नेऊन ठेवली. मला कौतुक आहे आपल्या सर्व या टीमचं. आळे आळे फाटा, वडगाव आनंद, पिंपळवंडी या परिसरामध्ये जी आपण मंडळी आहात, या तालुक्यामध्ये उमाजी नायकांची न चुकता पालखी वाहणारी मंडळी आपण न चुकता मी गेले 20 वर्ष पाहतोय, कमी जास्त प्रमाणामध्ये कधी निधी असेल नसेल परंतु मात्र सातत्य ठेवणारे आणि उमाजी नाईकांना आपल्या आयुष्यामध्ये आदर्श मानणारे माझ्या सर्व या मित्रपरिवाराला आमच्या सर्वांच्या वतीने मी धन्यवाद द्यायला उभा आहे. एक गोष्ट एक वर्ष करणं सोपं आहे, पण उमाजी नाईकांची सातत्याने पराकाष्ठा करून कष्ट करून आपल्या खिशातला कष्टाचा पैसा बाहेर काढून एकत्र येऊन हा एकात्मतेचा उमाजी नाईकांचा असलेला अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी घेणं हे माझ्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. मला कालच सर्वांचे फोन आले, बोले दादा उद्या काय? तर म्हटलं उद्या मला पुण्याला निघायचं आहे, कोर्टाची जरा मला एक मिटिंग आहे, कोर्टात जायचं आहे. कारण आपल्याकडे आता सत्र न्यायालय चालू होते ना 16 तारखेला, त्याची पूर्वनियोजित बैठक पुण्यामध्ये आहे. आपल्याला सत्र न्यायालय आलंय, हायकोर्टाचे जज येतात त्यांना 16 तारखेला उद्घाटन आहे. आता आपल्याला पुण्याला, शिवाजीनगरला किंबहुना खेडला जायची गरज राहिलेली नाही. आता एका वेळेला आपले 4 कोर्ट तयार होत आहेत आणि आपल्याला न्याय निवाडा करायला जे डायरेक्ट न्यायाधीश भेटत आहेत ते आपल्याच संकुलामध्ये भेटत आहेत. 14.5 कोटीची इमारत ह्या तालुक्यामध्ये लोकार्पण करण्याची भूमिका आपण त्यावेळेला मांडली आणि इतकी सुंदर इमारत आपली उभी राहिली. त्या इमारतीची चर्चा कोल्हापूर पासून तर नाशिक पर्यंत आहे. काम एकदाच करायचं पण ते देखणं करायचं. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला ते जमलं. आपण आळ्याचा ज्ञानेश्वर महाराजांचा रस्ता पहिला केला स्टार्ट सुरुवातीला माझ्या आमदारकीच्या 2014च्या पहिल्याच वर्षाला आपण सगळे साक्षीदार होतात. अण्णा आहेत आमचे आदरणीय आता ज्ञानेश्वर मंडळाचे अध्यक्ष आता ज्यांना ट्रस्टी झालेत संजीव भाऊ गाडवे आहेत, बाजीराव शेठ आहेत, सन्माननीय आमचे ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचे तरुण अध्यक्ष आदरणीय अजय नाना आहेत, आदरणीय जीवनभाऊ शिंदे आहेत, आळे वडगावच्या ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय आळ्याच्या सरपंचताई या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थितामध्ये आदरणीय आपले आळ्याचे पोलीस पाटील असतील, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय बाबा भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत, डॉक्टर वाणी आणि आपण सर्व सन्माननीय. खरं तर एक गोष्ट अभिमानाची आणि आनंदाची वाटते, तालुक्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये मी चढ उतार पाहिला आहे, पण या मात्र विभागामध्ये आपली एकजूट या तालुक्याला आदर्श राहिलेली आहे. ही आजपर्यंतचा इतिहास आहे. ही एकजूट आपल्या सर्वांची आहे. समीर बारकुशेठ, आज आमच्या सचिनचा वाढदिवस आहे कोकाटे, आणि त्याच्यावर दुसरा आमचा आदेश दळवीचा वाढदिवस आहे. विश्व हिंदू परिषदेचे मुलं काम करतात. आमचा पप्पू डोंगरेचं काम सुद्धा चांगलं आहे. तुषार नारायणचं काम आता ही तरुण पुढे आता पिढी आता पुढारली, पुढे आली सगळी तरुणांना घेऊन, बरोबर ना? तर आपण सगळी मंडळी बाजीराव शेठ आपण एकजुटीच्या जोरावर काम करतो सगळे. हा इथल्या चौकातला पुतळा आपल्याला बदलायचा आहे आता. ह्या मागचा टावर बाजूला करायचा आहे, त्याला आता पैसे दिलेत मी. हा हलवायचा आहे. ही जागा आपल्याला थोडी माग असे उंच करायची आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या येणाऱ्या ह्या उत्तर पुणे जिल्ह्यातून या हम चौकामध्ये सगळ्यात चांगला अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला उभा करायचा आहे.